नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपला चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, ताम्हिणी घाट, एक भयानक प्रवास. मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतो. काही दिवसापासून कामाचा ताण जास्त झाल्यामुळे मी माझ्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर फिरायला जायचा प्लान केला. माझा मित्र झेवियर कामानिमित्त पुण्याला शिफ्ट झाला होता. तिथे तो एकटाच राहायचा. त्यामुळे मी आणि माझ्या एका राज नावाच्या मित्राने त्याच्याकडे जायचे ठरवले, कारण त्याचवेळी राजने नुकतीच नवीन बाईक घेतली होती. त्यामुळे आमचा लाँग राईडचा बेत ठरला. शुक्रवारी दुपारी आम्ही बाईक घेऊन प्रवासाला सुरुवात केली. रात्री साधारण 9:30 सुमारास त्याच्याकडे पुण्याला पोहोचलो. फ्रेश वगैरे झालो, जेवण आटोपले आणि मस्त गप्पा गोष्टी सुरू झाल्या. बऱ्याच दिवसांनी असे समोरासमोर आल्यामुळे मजा मस्ती चालू होती. तितक्यात राजने विषय काढला की उद्याचा प्लान काय आहे? तसे झेवियर म्हणाला की आपण उद्या पहाटे ताम्हिणी घाटात जाऊ, मस्त बाईक राईड करू, एन्जॉय करू. मीही रोजच्या रुटीनला कंटाळलोय. या धकाधकीच्या जीवनात थोडे बाहेर निसर्गाच्या सानिध्यात राहू, म्हणजे अगदी फ्रेश वाटेल. ठरल्याप्रमाणे मी, राज आणि झेवियर तिघही दोन बाईक घेऊन उजडायच्या आत घराबाहेर पडलो. घाटातील ती रम्य सकाळ, हिरवागार परिसर, अंगाला स्पर्शून जाणारी थंडगार हवा मन सुखावून जात होती. खूप प्रसन्न वाटत होतं. आम्ही अधूनमधून काही स्पॉट थांबून फोटोही काढले. तिथे थोडा वेळ घालवल्यानंतर आम्ही जवळच्या एका बीचवर जायचे ठरवले. थंडीचा महिना असल्यामुळे बाईक चालवताना गारवा जाणवत होता. सुमारे 3 वाजेपर्यंत आम्ही बीचवर पोहोचलो. तिथे संध्याकाळ होईपर्यंत खूप मजा मस्ती केली. निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घेतला. आता मात्र अंधार पडू लागला होता. तसे झेवियर म्हणाला, चला आता निघायला हवे आपल्याला, परतीचा प्रवास करायचा आहे. उगाच काळोखातून प्रवास करणे म्हणजे धोक्याचे ठरायला नको. त्यावर राज म्हणाला, अरे काही नाही रे, आपण इथे एन्जॉय करायला आलो आहोत ना, मग एन्जॉय करू, जाऊ आरामात घरी. काय लगेच निघायची घाई करतोयस? तसेही आपल्याला निवांत असा वेळ पुन्हा कधी मिळणार आहे. त्याचे म्हणणे ऐकून आम्ही थोडा वेळ तिथेच थांबलो.
साधारण 1.5-1.75 तासानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. हळूहळू थंडीचा जोरही वाढू लागला होता. बराच वेळ गाडी चालवत असल्याने आम्ही खूप थकलो होतो आणि भूकही लागली होती. तेवढ्यात झेवियरला थोड्या अंतरावर एक ढाबा दिसला. तसेच त्याने आम्हाला इशारा केला आणि आमच्या बाईकजवळ येत म्हणाला, अरे तो बघा समोर एक ढाबा दिसतोय, तिथे जाऊन जेवण करू. मला माहिती आहे तुम्हालाही भूक लागली आहे. ते त्याने आमच्या मनातले अचूक ओळखले. दोन्ही बाईक त्या ढाब्याच्या दिशेने वळल्या. जेवण आटपेपर्यंत आम्हाला 10:30 वाजून गेले, पण अगदी मनसोक्त पोट भरून जेवलो आणि मग पुढच्या प्रवासाला लागलो. काही वेळाने आम्ही एका फाट्याजवळ आलो. तसे झेवियरने गाडी थांबवली. मी त्याला विचारले, काय रे, काय झाले, इथे का थांबलास? त्यावर तो म्हणाला, आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊया, या घाटातून नको. तसे मी जरा हसतच विचारले, का बरं असं, हा रस्ता का नको? त्यावर तो जरा गंभीर होत म्हणाला, मी सांगतोय म्हणून, मी सांगतोय ना, त्या रस्त्याने जाऊ, तुम्हाला काही माहीत नाही इकडचं. त्याचे असे बोलणे ऐकून राज वैतागतच म्हणाला, अरे यार, आपण सकाळी याच घाटातून तर आलो, मग ओळखीच्या रस्त्याने गेलो तर लवकर घरी जाऊ. मीही राजच्या म्हणण्याला होकार दिला आणि त्याचे न ऐकता आम्ही आलेल्या घाटाच्या रस्त्याने बाईक पुढे घेतली. पहाटे येताना घाट जेवढा निसर्गरम्य वाटत होता तसं आता मात्र काहीच दिसत नव्हतं. रात्रीचा गडद अंधार आणि आमच्या बाईकच्या हेडलाईटचा प्रकाश या व्यतिरिक्त आजूबाजूस काहीच नजरेस पडत नव्हतं. घाटाच्या सुरुवातीला आमच्यासोबत 3-4 वाहने सोबत होती, म्हणून त्या भयान अंधारात प्रवास करण्यास थोडा धीर मिळत होता. पण नंतर ती ओव्हरटेक करून पुढे निघून गेल्यामुळे काही वेळाने फक्त आमच्या 2 बाईकच रस्त्यावर होत्या. त्या निर्मनुष्य घाटात आमच्याशिवाय कोणीच दिसत नव्हतं. इतकी शांतता पसरली होती की आजूबाजूच्या लहान सहान कीटकांचा किरकिर आवाजही कानावर पडत होता. ती शांतता अगदी जीवघेणी वाटू लागली. झेवियरची बाईक पुढे, मी आणि राज त्याच्या मागे बाईक चालवत होतो. तितक्यात अचानक झेवियरने बाईक स्लो केली आणि आमच्या बाजूला आला.
हेल्मेटची काच वर करून एका हाताने समोर इशारा करत काहीतरी बडबडू लागला. मला त्याचे बोलणेच कळत नव्हते. पण मी जेव्हा त्याच्याकडे पाहिले तेव्हा दिसले की तो अक्षरशः भीतीने घाबरून घामाने ओलेचिम झालाय. मीही बाईकचा वेग कमी करत त्याला विचारू लागलो, काय रे, असं का वागतोयस, काय झालं? पण तो आमच्याकडे न पाहता समोर पाहून हातवारे करत काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत होता. तसे राज त्याला म्हणाला, झेवियर, बाईक रस्त्याकडेला घे. पण तो काहीच ऐकत नव्हता आणि बाईकचा वेगही कमी करत नव्हता. काही मिनिटं असेच चालू राहिले आणि नंतर एके क्षणी त्याने कचकन ब्रेक मारून बाईक थांबवली आणि समोर काळोखाने व्यापून टाकलेल्या निर्जन रस्त्याकडे अगदी टक लावून पाहू लागला. त्याला थांबलेलं बघून आम्हीही शेवटी बाईक थांबवली. दोघंही बाईकवरून उतरून त्याच्या जवळ गेलो आणि विचारू लागलो, काय झालं, समोर काय पाहतोस, आता तरी सांगशील का? पण त्याचे आमच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. तो आमच्या प्रश्नांना उत्तरच देत नव्हता. एक वेगळ्याच ग्लानीत निघून गेला होता तो. त्या भयान अंधारलेल्या घाटात आम्ही दोघं त्याला भानावर आणण्याचा प्रयत्न करत होतो. काही वेळ असाच निघून गेला. आता मात्र माझ्या मनात नको नको त्या शंका येऊ लागल्या. तेवढ्यात अचानक झेवियर जोरात ओरडला, ती मला बघते, ती मला घेऊन जाईल, ती मला घेऊन जाईल. मी दचकून त्याला विचारले, कोण, काय बोलतो आहेस तू? त्याला पुढे काही विचारणार तोच त्याने घाईघाईत बाईक सुरू केली आणि अतिशय वेगाने निघून गेला. मी आणि राज एकमेकांकडे पाहू लागलो. नेमकं घडलेला प्रकार काय होता काहीच कळत नव्हतं. त्याला अचानक काय झालं, असा विचित्र का वागतोय? त्यात तो इतक्या वेगात गेला की आम्हाला त्याची काळजी वाटू लागली. अशा घाटात रस्त्याला वेडीवाकडी वळणं असतात. त्यात थंडीच्या दवामुळे रस्ता ओलसर झाला होता. आम्ही वेळ न घालवता आमच्या बाईकवर बसून त्याचा पाठलाग सुरू केला. पण तो इतक्या वेगाने गेला होता की तो आम्हाला दिसेनासा झाला. आता मात्र मी आणि राज दोघंच रस्त्यावर होतो. नक्की काय झालं असेल, त्यानं असं काय पाहिलं की इतके घाबरून तो निघून गेला? मनात बरेच प्रश्न होते. पण त्याहूनही विचित्र वाटत होते ते घाटातले वातावरण, आजूबाजूचा भयान परिसर, गर्द झाडी, गडद अंधार मनात वेगळीच शंका निर्माण करत होती. आमची बाईक राज चालवत होता. काही अंतर पुढे गेल्यावर अचानक राज ही बाईक चालवता चालवता स्लो झाला. मी लगेच विचारलं, काय झालं? तर तो म्हणाला, अरे ती बाई सारखा रस्ता क्रॉस करते आपल्या बाईक समोरूनच. मी घाबरत पुढे बघितलं, पण मला तिथे कोणीच दिसत नव्हतं. समोर होता तो फक्त मिठ्ठ काळोख आणि त्याला चिरत जाणारा आमच्या बाईकच्या हेडलाईटचा प्रकाश. मी त्याला काही सांगणार इतक्यात माझं लक्ष बाईकच्या साईड मिररमध्ये गेलं आणि अंगावर सरकन काटा येऊन गेला. मागे रस्त्याच्या मधोमध एक बाई उभी दिसली. मी राजच्या खांद्यावर हात ठेवत त्याला भानावर आणले आणि म्हणालो, पटकन बाईक स्टार्ट कर आणि निघ इथून आणि मागे वळून पाहू नकोस. त्याने बाईक वेगात घेतली आणि मी असे सांगितल्यामुळे त्याने मागे पाहायला साईड मिररमध्येच पाहिले. त्यानंतर त्याने अतिशय वेगात घेतली. आम्ही काय पाहिले ते आम्हालाच कळत नव्हतं, पण ते साधं नव्हतं. 1-1.5 किलोमीटरचा पल्ला पार केल्यानंतर आम्हाला एक ढाबा दिसला. तिथे लोक असतील ह्या विचाराने थोडा धीरही आला. आम्ही तिथे बाईक पार्क करून आत धावत आलो, पण आतले चित्र वेगळेच होते. बाहेरून नीट दिसत असलेला ढाबा आतून मात्र विचित्र होता. संपूर्ण रिकामा. डाव्या बाजूला एक खोली होती आणि दार बंद होते. कदाचित आत कोणी असेल हे पाहायला मी खोलीचा दरवाजा आत लोटला आणि समोरचं दृश्य पाहून काळीज भीतीने धडधडू लागले, कारण आता तीच बाई जमिनीवर बसून आमच्याकडे पाहत होती. ते भयान दृश्य पाहून माझी वाचाच बंद झाली. राज मात्र जागीच उभा राहून अगदी सुन्न झाला होता. मी त्याला ओढतच बाहेर आणले, कसेबसे बाईकवर बसवले आणि मी बाईक वेगात घेतली. बरेच अंतर पार केल्यानंतर पुढे आम्हाला घाट समाप्त झाल्याचा बोर्ड दिसला. तसे थोडे हायसे वाटले, पण अजूनही वस्तीचा परिसर दिसत नव्हता. तिथून काही अंतरावर रस्त्याच्या कडेला एक चहाची टपरी दिसली. तिथे पाहतो तर काय, झेवियर बाईक लावून उभा होता. त्याला पाहून आम्ही लगेच बाईक टपरीजवळ धावत त्याच्याजवळ गेलो आणि प्रश्नाचा भडीमार सुरू केला. त्यावर त्यानेही त्याच बाईचं वर्णन सांगितलं जी आम्हाला सुद्धा दिसली होती.
सुरू असलेली आमची चर्चा ऐकून टपरीवरच्या आजोबांनी आम्हाला येऊन विचारले, काय रे पोरांनो, इतके घाबरले का आहात तुम्ही? काय झालं? त्यावर त्यांना सगळं घडलेला प्रकार सांगितला. त्यावर ते म्हणाले की पोरांनो, सुदैवाने वाचलात तुम्ही. त्या घाटात काही महिन्यांपूर्वी बाईकवरून जाणाऱ्या एका दाम्पत्याचा अपघात झाला होता. त्यात एका बाईच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याच रस्त्यावर तिचा जागीच मृत्यू झाला. बऱ्याच प्रवाशांकडून तिचा अनुभव ऐकला आहे. देवाची कृपाच म्हणायची, तुम्ही सुखरूप आलात ते. गरज नसेल तर पुन्हा असा रात्रीचा प्रवास करू नका. इतकं बोलून ते निघून गेले. आम्ही पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला. पुढच्या काही तासात आम्ही रूमवर येऊन फ्रेश झालो, पण कोणीच काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. त्या रात्री कोणीच झोपलं नाही. हा अनुभव आयुष्यभर सगळ्यांच्या मनात राहील एवढं मात्र नक्की. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की तुम्हाला ताम्हिणी घाट एक भयानक प्रवास ही भयकथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.